माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये मधल्या काळामध्ये तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एक अंमली पदार्थाच्या संदर्भामध्ये शहर शाखेने शहराच्या पुरुषाने रेड केली तिथे एक सरपराज भिस्ती नावाच्या ग्रस्तांच्या ग्राममध्ये त्रेपन्न ग्रॅम त्यांनी एम डी ड्रग्ज एम डी ड्रग्सची त्यांनी तिथे के कारवाई केली आणि त्यामध्ये काही आरोपी त्यांनी अटक केले त्याच्यामध्ये आरोपी असलेल्या आरोपी म्हणून जर बघितलं सरपराज भिस्तीच्या घरी त्यांनी कारवाई केली तो एक आरोपी दुसरा अन्सार याकूब आणि वाचिन असे चार आरोपी अटक केले पण खऱ्या अर्थानं त्या गुन्ह्यातला जे प्रमुख आरोपी होता जो मेन डीलर आहे तो अब्रार सेग आजपर्यंत फरार आहे तुम्ही जर पाहिलं या घटनेमध्ये सरकारच्या वतीने दिलेलं उत्तर जर बघितलं तर सरकारच्या वतीने उत्तर देताना एल सी बी शाखेचे कदम साहेब पोलीस उपनिरीक्षक तुमच्याकडे कागदपत्र त्यांनी जे ठेवलेले खोटे नावाने हे या अब्रार सेगच्या कंटिन्यू कॉन्टॅक्ट मध्ये होते खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय ज्या गावामध्ये ज्या तालुक्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये एम डी सारख्या ट्रगच्या संदर्भामध्ये पोलीस त्याच्यामध्ये सहभागी सहभागी असतात एका आरोपीच्या संपर्कात असलेला हा ए पी स्थानिक गुन्हे शाखेचा एपीआय आणि त्याच्या संपर्कात स्थानिक गुन्हे शाखेचा एपीआय राहतो याचा अर्थ काय अरे इतका गंभीर प्रश्न आहे की तिथे अंमली पदार्थ घेऊन गेला जातो अंमली पदार्थाची तस्करी होते मोठ्या प्रमाणात गुटख्या तस्करी होते कायदा सुव्यवस्था जळगावमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बिघडला आहे की जळगावमध्ये छत्तीस खून झाल्याची त्यांनी आता माहिती दिलेली आहे एका बालिकेचा नार हत्या नारपडी गेलेला आहे एकीचा बलात्कार करून हत्या झालेली आहे अशा परिस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यात कायदा का सुव्यवस्था कोण चालवत आहे पोलीस कर्मचारी जर या ड्रग मध्ये सामील होत असतील आणि पोलीस कर्मचाऱ्यांचे लोक जर त्याच्यामध्ये त्याचे सीडीआर मध्ये जर चौकशी के केली असती पोलीस कर्मचाऱ्यांच्या तर त्रेपन्न त्रेपन्न कॉल एकशे त्रेपन्न एकशे त्रेपन्न कॉल सापडत आहे आणि ते एल सी ला काम आहे अरे हा होता जो पीआयएल होता हा पी आय जळगाव जिल्ह्यात येत बरोबर जळगाव जिल्ह्याच्या अतिशय प्राईम लोकेशनच्या पोर्शनला बसतो बाजारपेठ पोर्शनला बसतो हद्दीमध्ये आणखी तेवीस ग्राम एम सांगतोय सांगतोय अरे हा अतिशय अंमली पदार्थांचा विषय मोदय माझं म्हणणं ऐकून घ्या त्या या गांभीर्याचा तुम्ही घेतलं गेलं पाहिजे की तिथेही अशा पद्धती अंमली पदार्थ सापडतो तिथे बाबा आव्हान कार्यरत असताना तेही घटना दाबल्या जाते माझी विनंती अशी आहे की पोलीस डिपार्टमेंटची कधी चौकशी करणार आहे का याचे खरे कायदे देणार आहे का आज गुटख्याच्या तस्करीच्या संदर्भामध्ये दोन हजार पंचवीसच्या पूर्ण वर्षात पंचवीस कारवाया केल्याची त्यांनी आता आपल्याला पत्र देताना उत्तर देताना सांगितलं आहे या जिल्हा सीमावर्ती अध्यक्ष मोदय कायदा आहे की नाही तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात गुटख्या तस्करी होते पोलीस अधिकारी याच्या सगळ्यामध्ये प्रश्न विचारा चार मिनिटं आपण फक्त बोलत आहात अध्यक्ष महोदय माझा प्रश्न घ्या आणि प्रश्न की पोटे पोलीस स्टेशनला होते ज्या एल सी पी शाखेला होते तिथले पीआय जे ते पण याच्यामध्ये आरोपी होते असे त्रेपण कॉल जर ते आरोपीच्या सोबत झाले होते तर पोटेला त्याच्यामध्ये स आरोपी करणं गरजेचं होतं सस्पेंड करून चालणार नाही आणि पी ला पण सस्पेंड करणं गरजेचं होतं त्याला सस्पेंड करणार आहे का दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की इथे चाललेले एवढ्या लोक इतके दंगली झाल्या किंवा इतके खून झाले आता चार दिवसापूर्वी किशोर बाप्पांच्या पाचोऱ्या मतदारसंघात एकला तहसील समोर चार गोळा घालून ठार करून टाकलं कायदा सुव्यवस्था आहे का या एस याच्या संदर्भात जा विचारला जाणार आहे का आणि ह्या पी ला धोकं पी ला पोलीस इन्स्पेक्टर आव्हाड आणि या बबन पोटेंना दोघांना याच्यामध्ये आरोपी करून त्यांची चौकशी होणार आहे का याच्यामध्ये यांचे सिंडिकेट एकत्र आहे का अमली पदार्थामध्ये हे माझा खरा प्रश्न आहे सस्पेंड करून त्यांना गुन्हा दाखल होणार आहे का मंत्री महोदय सन्मान्य सदस्य चंद्रकांत पाटील यांनी अतिशय गंभीर विषय या ठिकाणी सभागृहात मांडलेला आहे हे करा आहे की तेवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी पाटील साहेब आपण जे तर पंचवीस फरवरी तेवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी स्वतः पोलिसांनीच छापा टाकून त्याला पकडलं पो, पोलिसांनीच पकडलं आणि त्याला अटकही केली के त्याच्या जो जे क्वांटिटी सापडली ती कमर्शियल क्वांटिटी होती म्हणून तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आता ते अजून पण न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी आरोपी आहेत हे करत असताना तपासाच्या दरम्यान असं लक्षात आलं की त्या ठिकाणचे पोटे नावाचे जे पी आय आहे ए पी आय यांचे काही कॉल याच्यातल्या एका आरोपीशी त्या ठिकाणी होते म्हणून त्या ठिकाणी पोटेंना आपण निलंबित केलेलं आहे परंतु ऐका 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 उत्तर लिला लिला परंतु ह्या राज्याचे मुख्यमंत्री ह्या विषयाच्या अनुषंगाने अतिशय गंभीर असल्यामुळे त्यांनी स्वतः सूचना दिल्या आहेत की ह्या पोटेंची अजून सखोल चौकशी करून त्या ठिकाणी विभागीय चौकशी करून त्यात जर का ते पूर्णपणे आढळून आले आता आपल्याला फक्त फोनचे ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी सापडले पण याचं जर का इन्व्हॉल्वमेंट आवडलं त्या ठिकाणी आढळलं तर तात्काळ त्यांना त्या ठिकाणी टर्मिनेट देखील करण्यात येईल ठीक आहे दुसरं अरे अरे बोलू ना अरे बोलू द्या ना उत्तर उत्तर मंत्री थी। महोदय उत्तर झालं का पूर्ण मंत्री महोदय फक्त पोटेला, काँ काँ ना त्यांचा मुद्दा का पोटेला ना आता आवाड यांची जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांचा कुठलाही संबंध यामध्ये आढळून ना आलेला नाही पोलीस चौकशी मध्ये परंतु तरी आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात तुमच्या आईची दखल घेतल्या जाईल पुन्हा आवाडची देखील सखोल चौकशी करण्यात येईल जलगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका गोपनीय माहितीच्या आधारित राईड करण्यात आला होता त्या राईडमध्ये त्रेपन्न ग्रॅम एम डी होते नाही ते दिवशी सरफराज बिस्ती म्हणून या आरोपींना अटक करण्यात आहे आणि सरफराज बिस्तीनं आम्ही तपास करत असताना आणखीन काय आरोपी निष्पन्न झालेले होते मग त्यांनी दिलेल्या इन्फॉर्मेशन मधून अजून तीन लोकांना आम्ही तीन मे रोजी आणखीन भुसावलचा तीन माणसाकडनं राईड केलेला आहे आणि त्यांच्याकडनं देखील आम्ही तेवीस ग्राम एम जप्त करण्यात आलेला आहे आणि हे तीन माणसांचं नाव होत आहे वारिस खान खान अन्सार बिस्ती हे तिन्ही लोकांना ते तीन मे रोजी आम्ही अटक करण्यात आलेला आहे त्याच्यानंतर आणखीन एक आरोपी आहे अब्रार शेख या आरोपी पण या गुन्ह्या या पूर्ण एम डी प्रकरणात आहेत म्हणून निष्पन्न झाले होते आमच्या तपासामध्ये मग त्याच्या अनुषंगाने अब्रार शेखाचा शोध घेतला की ते जलगावात भेटत नव्हते त्यांनी भरपूर शोध घेतल्यानंतर पण त्याचा फरार झाला म्हणून माहिती पडल्यानंतर आम्ही वर्षभरातलं त्यांचा कोण कुन कोणासोबत संपर्क होता हीच अभ्यास आम्ही करत असतो अभ्यास करायला सुरु केलं या अभ्यासादरम्यान आम्हाला असे सापडले की आमच्याकडचं सा एक, एक एपीआय कोटे ह्याचा आणि अब्रार शेख ह्याचा काही कॉल्स निष्पन्न झालेला आहे मग त्याच्या अनुषंगाने त्यांच्या स्पष्टीकरण सुरुवातीला घेतलं आणि सुरुवातीचं स्पष्टीकरण घेऊन त्यांचं इनिशियल एन्क्वायरी एस डी पी ओ जलगाव संदीप गावितकडे करून घेतलेलं आहे मग इनिशियल एन्क्वायरीमध्ये त्यांचं जे काही कॉल्स आल्या होत्या त्यांनी पूर्णपणे रिजन देता नाही आला म्हणून त्यांना एकवीस एप्रिल रोजी सस्पेंड करण्यात आलं आणि त्यांचं प्रिलिमिनरी एन्क्वायरी एस डी पी ओ भुसावल यशनाथ पिंगलेकडे देण्यात आलेल्या होत्या आणि प्रिलिमिनरी एन्क्वायरीमध्ये जे काही होत्या त्यांच्यामध्ये चार्ज निष्पन्न झाले म्हणून त्यांच्यावरती गंभीर आहे त्यांच्यावरती गंभीर शिक्षा द्यायचं म्हणून डिसाईड झालं म्हणून त्यांच्यावरती डिपार्टमेंटल एन्क्वायरी आदेशित करण्यात आलेले आहे डिपार्टमेंट एन्क्वायरी अडिशनल एस पी चालीसगाव कविता नेरकर करतायत आणि डिपार्टमेंटल एन्क्वायरीचं तीन महिन्याचं मुदत असतात तरी आता तीन आठवडा झाला एक आठवड्यामध्ये त्यांचा डिपार्टमेंट एनक्वायरीचा अहवाल आम्ही भरून घेणार या अहवालारी एन्क्वायरी मधलं जे पीई सुरू करण्यापूर्वी एन्क्वायरी एंक एंक केलं होतं त्या एन्क्वायरी मध्ये देखील त्यांचं काय असं समोर नाही आलेलं या प्रकरणात पूर्ण प्रकरणात चार आरोपींना अटक करण्यात आलेले आहे एक आरोपींचा अटक करणं बाकी आहे त्यांचा शोध आमचा चालू आहे लवकरात लवकर मिळेल असं आमचा प्रयत्न चालू आहे फरार ती जे काही माहिती भेटलं होतं ते सर्व प्रकारचं आमचं सा, सर्व प्रकारचं आमचे तपास चालू आहे